गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, गुरुपौर्णिमा येत आहे लवकरच, म्हणजेच पुढच्या महिन्यातील दहा तारखेला दहा जुलै रोजी आहे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमेनिमित्त आता आपण एकवीस दिवसांची प्रभावी अशी सेवा रुजू करणार आहोत आपल्या स्वामींच्या चरणी. तर ही सेवा कशी असणार आहे, त्याचे नियम काय आहेत, कशा पद्धतीने ही सेवा करायची आहे, कधी सुरुवात करायची आहे, हे सगळं काही सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे कळकळीची विनंती आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला नक्कीच मिळून जातील. आपल्याला गुरुपौर्णिमेनिमित्त सेवा ही वीस तारखेपासून म्हणजे येत्या वीस तारखेपासून पुढच्या आठवड्यातल्या येणाऱ्या वीस तारखेपासून वीस ते दहा जुलै पर्यंत आपल्याला ही अशी एकवीस दिवसांची ही सेवा करायची आहे. सेवा असणार आहे आपली स्वामी चरित्र सारामृताची. स्वामींचं चरित्र जे सांगतं ते सारामृत, स्वामी चरित्र सारामृताची आपल्याला सेवा करायची आहे. तर ही सेवा कशा पद्धतीने करायची, याचे नियम अटी काय, हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, गुरुपौर्णिमा म्हणले की आपल्या अंगावरती एक प्रकारे शहारे उभारतात, आपल्याला एक ओढ लागलेली असते ते आपल्या गुरुची. आणि गुरुपौर्णिमा अगदी आपण थाटात उत्सवात साजरे करत असतो. भरपूर जण या दिवशी गुरुला गुरुचं स्थान देत असतात. तर या दिवशी आपल्याला गुरुपौर्णिमेनिमित्त महाराजांच्या चरणी सेवा रुजू करायची आहे. आपण दरवेळेस काही ना काहीतरी महाराजांना मागत असतो, दरवेळेस आपल्या अडचणी महाराजांना रडून कळवून सगळं सांगत असतो, महाराज असं झालं, महाराज तसं झालं, हे झालं, ते झालं. पण यावेळेस काही सांगू नका, ते आपले महाराज आहेत. महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत, ब्रह्मांडाचे चालक मालक पालक सगळं काही आपले महाराज आहेत. त्यांना न सांगता सगळं काही कळतं, आपल्या मनातली व्यथा कळते. इतकंच बोलायचं, महाराज जे काय आहे तुमच्या समोर आहे आणि तुम्हाला सगळं माहित आहे, तुम्हाला दुसरं वेगळं सांगण्याची काहीच गरज नाहीये. आणि यावेळेस काही मागण्यासाठी कधीच सेवा करू नका यावेळेस तरी. म्हणजे बघा, न मागता जरी तुम्ही ती सेवा केली ना, फक्त महाराजांसाठी जरी सेवा केली तर त्या सेवेचं पुण्य तुम्हालाच मिळतं, त्याचं फळ तुम्हालाच मिळत असतं, तुमच्याच बाबतीत काहीतरी चांगलं घडत असतं. त्यामुळे काही न मागता यावेळेस फक्त महाराजांसाठी, आपल्या गुरुसाठी सेवा करायची आहे आणि गुरूंचा हा सण साजरा करायचा आहे आपल्याला. बघा, आपण सेवा करतो एवढी आणि मागतो एवढं, असं मागत असतो आपण. तर हेच सांगायचं आहे तुम्हाला, काही नका मागू, फक्त जे आहे त्याच्यात मी सुखी आहे किंवा जे काही आहे ते सगळं तुम्हाला माहित आहे, तुम्हाला सांगण्याची गरज नाहीये असं म्हणायचं आणि सेवेला सुरुवात करायची. मग तुम्ही रडा, महाराजांवरती रागवा, चिडा, तुमच्या इच्छेने तुमच्या मनातल्या ज्या भावना आहेत त्या सगळ्या व्यक्त करा आणि सेवेला सुरुवात करायची आहे. बघा, सेवेला सुरुवात कशी करायची, जशी नदी वेग धरून सागरामध्ये समावते तशाच पद्धतीने आपण ज्यावेळेस स्वामींचं नामस्मरण करत असतो त्यावेळेस तो नामजप आपला उद्धार करत असतो. अनंत पटीची संकटे, आर्थिक संकटे, अडचणी आपल्या अलगद बाजूला करत असतात. अनंत पटीचे काटे आपल्या रस्त्यात जे आडवे आलेले असतात ते महाराज अलगद आपल्या बाजूला करत असतात.
आणि त्यामुळेच आपल्याला नामजप दरवेळेस मी तुम्हाला करायला सांगत असते. बघा, स्वामी चरित्र सारामृताचं तुम्हाला एकवीस दिवसाचं पारायण करायचं आहे. वीस तारखे वीस जून ते दहा जुलै पर्यंत अशी एकवीस दिवसांची आपल्याला ही सेवा करायची आहे. व्हिडिओ थोडा लवकर टाकते कारण कधी कधी असं होतं की मासिक पिरियड्स जरा तारीख असतेच आणि नव्याण्णव टक्के महिला अशा आहेत या एकवीस दिवसांच्या पिरियडमध्येच त्यांचा मासिक धर्म असतो, त्यामुळे त्यांना काय कळत नाही आता तारीख आलेली आहे आमची, मग आम्ही काय करू, हे करू, एकवीस दिवस पूर्ण होणार नाहीत. ते पण कसं करायचं हे देखील तुम्हाला मी सांगणार आहे. तर आपल्याला नवीन सेवेकरी आहे त्यांच्यासाठी देखील आहे. आपल्याला ही स्वामी चरित्र सारामृताची पोथी आपल्या जवळपासच्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये मिळून जाते. ही पोथी तुम्हाला घेऊन यायची आहे आणि तुम्हाला याच्यातील एक ते एकवीस अध्याय तुम्हाला क्रमशः पठण करायचे आहेत. क्रमशः एक ते एकवीस अध्याय एका बैठकीमध्ये तुम्हाला पठण करायचे आहेत. कधी कधी असं होतं लहान मुलं आहेत, घरात वृद्ध आहेत, मग आता ही पोथी पठण करायला बघा एक ते सव्वा तास लागतो आणि आपल्याला कधी कधी एवढा वेळ बसणं होत नाही. अशा वेळेस काय करायचं, ज्यांच्या घरी लहान मुलं आहेत, वृद्ध आहेत, काही कारणास्तव त्यांना इतका वेळ बसायला जमणार नाही, अशा महिलांनी अ दोन वेळा म्हणजे सकाळ सकाळी अर्ध संध्याकाळी अर्ध वाचून एक पारायण कंप्लीट केलं तरी देखील चालेल, काही हरकत नाहीये. बघा, सेवेला महत्व आहे, तुम्ही किती श्रद्धेने, तुम्ही किती विश्वास ठेवून ती सेवा करता याला महत्व आहे. त्यामुळे तुम्ही एक ते एकवीस अध्याय याचे पठण करायचे आहेत. त्याच पद्धतीने अकरा माळी जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. अकरा वेळा तारक मंत्र बोलायचा आहे. आणि तुमच्या सगळ्यांच्याकडे स्वामी चरित्र सारामृत आहे तर नित्य सेवेचं पुस्तक देखील असणार आहे. हे नित्यसेवेचं पुस्तक आहे, याच्यामध्ये स्तोत्र मंत्र सगळं काही दिलेलं आहे. तुमची नित्यसेवा सुरूच असेल पण त्याच्यामध्ये तुम्हाला आरती वगैरे असतील, महाराजांचे नैवेद्य आरती असेल, भूपाळी आरती असेल, सगळ्या आरत्या याच्यामध्ये आहे. तुम्हाला ज्या आरत्या हव्या असतील त्या किंवा स्तोत्र मंत्र वगैरे सगळं काही या पुस्तकामध्ये देखील आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ही दोन पुस्तकं लागणार आहेत. नसतील तर आता तुमच्या जवळपास जे नवीन सेवेकरी आहेत त्यांच्यासाठी तुमच्या जवळपासच्या केंद्रात जायचं आहे आणि ही दोन पुस्तकं तुम्हाला आवर्जून खरेदी करायची आहेत. त्याच पद्धतीने बघा, आता हे एकवीस दिवसाचे पारायण सुरू आहे, त्याच्यामध्ये कधी कधी आपल्याला मासिक पिरियड्स येतात. म्हणजे वीस तारखेपासून सुरुवात केली आणि तुमची तारीख एकोणतीस तीसच्या दरम्यान असेल तर मग काय करायचं, तर मग तुम्ही अगोदरच चार पाच दिवस अगोदरच तुम्ही सुरुवात करायची. इमर्जन्सी येते कधीही, तुम्हाला देखील माहिती आहे, कधी कधी मेडिकल इमर्जन्सी येते, कधी कोणतीही इमर्जन्सी येते, अचानक कुठेतरी जावं लागतं, मग आपले एकवीस दिवस पूर्ण होत नाहीत. तर म्हणजे बघा, आपण सेवा करायची म्हटली की परीक्षा देखील महाराज तितकेच घेतात आणि इमर्जन्सी कधीच कोणाची सांगून येत नाही, एवढं देखील लक्षात घ्या. त्यामुळे कधीही सेवा करताना वीस तारखेच्या आधी करा किंवा ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्या दिवसापासून ह्या सेवेला सुरुवात करा. मग तुम्ही हा वीस तारखेला पहा, एकवीसला पहा, नाही चोवीसला पहा, की कुठल्याही दिवशी पहा, पण ज्या दिवशी व्हिडिओ पाहताय त्या दिवसापासून तुम्ही या सेवेला सुरुवात करा. जितकी होईल तितकी सेवा रुजू करा. काय एकवीस पारायण करावेच असं नाहीये, तुमची तेवीस बावीस अशी देखील पारायण झाली तरी देखील चालते. जास्त पारायण झाले म्हणून काही आपल्या मागं काही लागत नसतं. त्यामुळे बघा, जास्त पारायण होऊ द्यात किंवा जितकी होईल तितकी होऊ द्यात. संकल्प घेताना एवढंच बोलायचं, महाराज माझ्याकडून जितकी होईल तितकी मी सेवा करेन गुरुपौर्णिमेपर्यंत, म्हणजेच जितकी पारायण शक्य होतील तितकी पारायण करेन. आणि ज्यांनी एकवीस पारायणाचा संकल्प घेतला आहे त्यांना एकवीस पारायण पूर्ण करावे लागतील. असे देखील सेवेकरी आहेत बघा, असे प्रश्न करतात की आम्ही एका दिवसात एक दोन पारायण केले तर चालतील का, दोन पारायण म्हणा तीन पारायण आम्ही केले तर चालतात, चालतात, काही हरकत नाही. पण मला देखील विचार पडतो की आपल्याला एक पारायण करायला वेळ मिळत नाही आणि हे दोन तीन पारायण करायला कसा काय वेळ काढत असतील, असा देखील प्रश्न कधी कधी पडतो. पण एवढे देखील तुम्हाला सांगायचं आहे, आपल्याला स्वामी चरित्र सारामृत पठण करताना बघा आता हे अध्याय आहेत, मग आपल्याला नुसतं बोट नाही फिरवायचं त्याच्यावर, आपल्याला बोट नाही फिरवायचं. प्रत्येक अध्याय प्रत्येक प्रत्येक अध्याय आपल्याला काही ना काही तर शिकवण देत असतो. प्रत्येक अध्यायात स्वामींचे चरित्र सांगितलेलं आहे, कशा त्यांच्या लीला सांगितलेल्या आहे, स्वामींच्या स्वामी लीला दिलेल्या आहे त्याच्यामध्ये, त्या समजून घेण्यासाठी उमजून घेण्यासाठी हे चरित्र आहे. आणि ज्यावेळेस जो भक्त हे चरित्र समजून घेतो, प्रत्येक अध्याय बघा बघा आपल्याला कधी कधी तोंडपाठ होऊन जातो आणि आपल्याला जास्त वेळ लागत नाही पठण करताना अशा वेळेस. पण आपल्याला नुसती बोटं नाहीत फिरवायची. हा, दिवसातून तुम्ही दोन वेळा करू शकता, सकाळी एकदा करा, संध्याकाळी एकदा करा, पण दिवसातून तीन चार वेळा कसं काय कराल? आणि शक्य झालंच पण फक्त रट्टा मारायचा नाही आपल्याला, फक्त वाचायचं म्हणून वाचायचं नाही, ते समजून उमजून घ्यायचं आणि मग वाचायचं आहे. त्यामुळे कमीत कमी एक पारायण करा, पण पूर्ण श्रद्धेपूर्वक करा, भक्तिभावाने करा, एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. आता हे पारायण पूर्ण करायचं आहे, एक ते एकवीस अध्याय कंप्लीट करायचे आहेत, अकरा माळी जप करायचा आहे, अकरा वेळा तारक मंत्र करायचा आहे. आता हे तिन्ही आम्हाला शक्य होणार नाही तर मग आम्ही काय करू, तुम्ही एक तर स्वामी चरित्र सारामृत एक ते एकवीस अध्याय रोज एक पारायण अशा पद्धतीने तुम्ही एकवीस पारायण तुमचे होऊ शकतात गुरुपौर्णिमेपर्यंत. हे नाही शक्य तर फक्त अकरा माळी करा, अकरा माळी रोजच्या अकरा माळी करा, किंवा अगरबत्ती लावा, अगरबत्ती संपेपर्यंत तुम्ही नामजप करा रोज एकवीस दिवस तरी देखील चालेल, किंवा तारक मंत्र रोज अकरा वेळा बोला तरी देखील चालेल. तुम्हाला जी सेवा जमेल ती करा, एकतर नामस्मरण करा, तारक मंत्राची सेवा करा, किंवा स्वामी चरित्र सारामृताची करा, किंवा ती सगळ्या तिन्ही सेवा एकत्रित करा, काही हरकत नाही. तुम्हाला जसं शक्य होईल तशी सेवा करा, पण सेवा करा. छोटी का होईना सेवा करा, पण थोडी का होईना सेवा करायचीच आहे आपल्याला. बघा त्याच पद्धतीनं आता नियम अटी काय याच्यामध्ये, जसं की तुम्हाला सांगितलं मासिक पिरियड्स वगैरे असले तर आपल्याला अगोदर सेवा सुरू करायची आहे, म्हणजे चौदा पंधरा तारखेपासून तुम्ही सुरुवात करा शक्यतो सेवेला, म्हणजे तुमचे गुरुपौर्णिमेपर्यंत आधीमध्ये एखादा दिवस इमर्जन्सी आली, इकडे तिकडे जावं लागलं इमर्जन्सी मध्ये, तर तुम्हाला ते एकवीस दिवस तुमचे पूर्ण होतील. त्याच पद्धतीने बघा सुतक वगैरे आलं तर काही करू शकत नाही, आपल्याला ती सेवा तिथे स्टॉप करावी लागते. विटाळ असेल तरी देखील आपण काही करू शकत नाही, ती सेवा तिथेच स्टॉप करावी लागते. मांसाहार संकल्प घेणार म्हटल्यानंतर मांसाहार कडकडीत वर्ज्य असणार आहे. तुम्ही ज्या दिवशी संकल्प करणार आहात त्या दिवशी तुमच्या जवळपासच्या मठात केंद्रात जायचं आहे. मठ नाहीये, केंद्र नाहीये असं बोलायचं नाही. तुमच्या जवळ मठ नसेल तर जवळपासच्या दत्त मंदिरात जायचं, एक नारळ खडीसाखर फुल तुम्हाला तिथे ठेवून यायचं आहे आणि तुम्ही जी सेवा करणार आहात, कशासाठी करणार आहात ते सगळं सांगायचं आहे आणि त्यांना विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे आणि मग घरी येऊन तुमच्या सेवेला. आणि तो संकल्प नाहीये बरं का, संकल्पाच्या अगोदर महाराजांना प्रार्थना केली करणार आहोत आपण, ते नारळ खडीसाखर वगैरे ठेवतो. घरी येऊन आपल्याला संकल्प करायचा आहे, आपण किती दिवसाची सेवा करणार आहोत किंवा किती पारायण करणार आहोत, अशा पद्धतीने आपल्याला संकल्प घ्यायचा आहे आणि सेवेला सुरुवात करायची आहे. मांसाहार पूर्ण एकवीस दिवस म्हणजे तुम्ही जेवढी सेवा करणार गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही एकदा संकल्प घेतला की तुमचा मांसाहार कडकडीत वर्ज्य आहे, तुम्हाला मांसाहार करायचा नाही. घरात करावा लागतो, घरात बनवून द्यावा लागतो. अशा वेळेस त्यांना एकदा समजवा, नाही ऐकत तर कोणाला अडवायचं नाही, करून द्यायचं, तुमचं तुम्ही खा, तुम्ही स्वतः खायचं नाही. त्याच पद्धतीने ब्रह्मचार्याचं पालन करायचं का, तर ब्रह्मचार्याचं पालन करण्याची काही गरज नाहीये याच्यामध्ये, फक्त मांसाहार पाळायचा आहे, पाच दिवस पिरियड्सचे पाळायचे आहेत आणि शक्यतो परान्न टाळायचं आहे, बाहेरचं कुठलंही अन्न खायचं नाही, कोणाच्या हातचं खायचं नाही, शक्यतो परान्न टाळा. म्हणजे कसं परान्नाचे दोष आपल्याला लागत नाहीत, कोणी कोणत्या भावनेने जेवण बनवणार, जेवणाला कधी कोणी नाही म्हणत नाही, अन्नाचा अपमान कधी कोणी करत नाही, हे देखील खरं आहे. पण अन्नाचे दोष देखील लागतात, कोणी कुठल्या भावनेने, रागाच्या भावनेने, प्रेमाच्या भावनेने जेवण बनवलेलं आहे ते आपल्याला माहित नाही आणि ती जे ज्या भावनेने जेवण बनवतात ती भावना त्या जेवणात उतरत असते, त्यामुळे त्या अन्नाचे दोष आपल्याला लागू नये म्हणून आपल्याला परान्न त्या दिवशी म्हणजे जोपर्यंत सेवा चालू आहे तोपर्यंत आपल्याला परान्न तेवढं टाळायचं आहे. एवढं आपल्याला एवढ्या नियमांचं पालन करायचं आहे. एकवीस दिवस आपल्याला स्वामींच्या चरणी, आपल्या महाराजांच्या चरणी ही सेवा रुजू करायची आहे. आणि हे एकवीस दिवस आपल्याला कोणत्या अडचणी आहे, शारीरिक आहे, मानसिक आहे, आर्थिक आहे, किती अडचणी आहे, संकट आहेत, काही महाराजांना आपलं रडगाणं सांगत बसायचं नाही. आणि जर सांगायचं तर एकदाच सांगायचं, संकल्प ज्या दिवशी घेताय त्या दिवशी सगळं काय असेल ते सगळं सांगून टाकायचं की मला हे त्रास आहे, तो त्रास आहे. रोज एकच रडगाणं महाराजांसमोर रडायचं नाही, एकच रडगाणं गात बसायचं नाही, एकदाच काय असेल ते सांगायचं. आणि महाराजांना माहिती आहे सगळं, तुम्ही नाही जरी सांगितलं तर तुमच्या आयुष्यात काय चालू आहे आणि काय नाही ते सगळं महाराजांना माहिती आहे, सांगायची देखील गरज नाही. पण कधी कधी असं होतं की व्यक्त व्हावं लागतं, आपल्या भावना व्यक्त कराव्याशा वाटतात, महाराजांसमोर करा, पण ज्यावेळेस सेवा करता त्यावेळेस एकदाच काय ते बोलायचं, सारखं सारखं ते रडगाणं गात बसायचं नाही. तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, संकटे आहेत, थोडा त्रास होतो आपल्याला सेवा काळात देखील तुम्हाला कधी कधी त्रास होईल, पण घाबरायचं नाही कधीच. म्हणजे घाबरायचं म्हणजे तुम्हाला तसं वेगळं ते व्यंकटेश स्तोत्रासारखं तसा वेगळं काही नाहीये बरं का. म्हणजे त्रास होतो सेवेपासून आपण बाजूला व्हायचं नाही, सेवा करायची. म्हणजे कसं होतं कधी कधी आपण निराश होतो, हताश होतो की इतकं सगळं करून देखील माझ्या आयुष्यात काहीच चांगलं चालू नाहीये, मग मी सेवा कशाला करू, म्हणून आपण कधी कधी मधूनच सेवा सोडून देत असतो. तर तसं नाही करायचं. बघा संकटे येतात जातात, सुख येतं दुःख येतं, सुखामागे दुःख, दुःखामागे सुख, असं हे चक्र सुरूच आहे. पण त्या दुःख आलं म्हणून निराश व्हायचं नाही, महाराजांचं साथ सोडायचं नाही, महाराजांचं बोट सोडायचं नाही. एवढी एक गोष्ट लक्षात ठेवायची आणि सेवा करायची आहे आपल्याला. तरी देखील अजून तुमच्या काही या संबंधी शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारा. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.